नमस्कार मित्रांनो, भारतीय रेल्वे मार्फत शिक्षक पदांची बंपर अशी भरती केली जाणार आहे. पर्मनंट अशा पोस्ट असणार आहे, गव्हर्नमेंटचा हा जॉब असणार आहे. मित्रांनो, शिक्षक पदांसाठी ही भरती केली जाणार आहे. तब्बल 1036 जागा या ऍडव्हर्टाइजमेंट मार्फत भरल्या जाणार आहे, ज्यासाठी 6 फेब्रुवारी 2025 पर्यंत तुम्हाला ऍप्लिकेशन करायचं आहे. मित्रांनो, सुरुवातीच्या काळात 47,600 इतका पगार देखील तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे, म्हणजे जबरदस्त पगार देखील तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बाकीचे जे बेनिफिट्स आहेत ते देखील तुम्हाला ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, यासाठी तुम्हाला कसं अप्लाय करायचं, कोण अप्लाय करू शकतं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारतीय रेल्वे मार्फत शिक्षक पदांची पर्मनंट भरती केली जाणार आहे. तब्बल 1036 पदं पर्मनंट पद्धतीने या ठिकाणी भरली जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, मिनिस्ट्रियल आणि आयसोलेटेड कॅटेगरीसाठी ही पदं भरली जात आहे, ज्यासाठी 7 जानेवारी 2025 पासून ऑनलाईन ऍप्लिकेशनला सुरुवात होणार आहे. 6 फेब्रुवारी 2025 पर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करू शकणार आहे, ऍप्लिकेशन करू शकणार आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता वेगवेगळे पदं या ऍडव्हर्टाइजमेंट मार्फत भरली जाणार आहे. शिक्षक पदांबरोबरच बाकीचे देखील पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता post graduate teacher for differently subject 47,600 इतका जबरदस्त पगार तुम्हाला या पदासाठी दिला जाणार आहे. 187 पदं या वॅकन्सी मार्फत या पोस्ट ग्रॅज्युएटेड टीचर्स ची या ठिकाणी भरली जात आहे. 18 ते 48च्या दरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढचं जे पद आहे scientific supervisor economics and training, या ठिकाणी देखील 3 पदं भरली जात आहेत. 44,900 इतका पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, trained graduate teachers for different subject, वेगवेगळे सब्जेक्टसाठी TGT ची ही वॅकन्सी होणार आहे. त्यासाठी 44,900 पगार तुम्हाला दिला जाणार आहे. इनिशियली 338 वॅकन्सी या ठिकाणी रेल्वेमध्ये भरल्या जात आहे. त्या व्यतिरिक्त चीफ लॉ असिस्टंट असेल, पब्लिक प्रोसिक्युटर असेल, फिजिकल ट्रेनिंग इन्स्ट्रक्टर असेल, असे वेगवेगळ्या पदांसाठी देखील तुम्हाला 44,900 पगार या ठिकाणी इनिशियली दिला जाणार आहे. प्रत्येक पदासाठी किती वॅकन्सीज असणार आहेत ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. त्यानंतर मित्रांनो, सायंटिफिक असिस्टंट ट्रेनिंग या ठिकाणी हे पद देखील भरलं जाणार आहे. 2 वॅकन्सीज असणार आहे. 35,400 इतका पगार तुम्हाला इनिशियली या ठिकाणी दिला जाणार आहे. त्या व्यतिरिक्त junior translator Hindi, senior publicity inspector, staff and welfare inspector, librarian, music teacher असे वेगवेगळे पद या ऍडव्हर्टाइजमेंट मार्फत भरली जाणार आहे. यामध्ये primary railway teacher of different subject 188 पदं भरली जाणार आहे. बंपर असे पदं या ठिकाणी रेल्वे मार्फत टीचर म्हणजे शिक्षक पदांची भरली जात आहे.
त्यानंतर असिस्टंट टीचर्स ज्युनियर स्कूलसाठी हे पद भरलं जाणार आहे. या प्रत्येक पदासाठी मित्रांनो तुम्ही बघू शकता 18 ते 48, काही पदांसाठी मात्र 18 ते 36 वर्षापर्यंत वयाची या ठिकाणी तुम्हाला मर्यादा असणार आहे. आता यामध्ये SC ST कॅटेगरीसाठी 5 वर्ष तर OBC साठी 3 वर्ष वयाची विशेष सूट देखील देण्यात येणार आहे. त्या व्यतिरिक्त लायब्ररी असिस्टंट असेल, लॅब असिस्टंट ग्रेड 2 असे एकूण 1036 पदांची बंपर भरती असणार आहे. मित्रांनो, कॅटेगरीनुसार कोणत्या कॅटेगरीसाठी किती पद असणार आहे याचे संपूर्ण डिटेल ज्यावेळेस सविस्तर नोटिफिकेशन वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात येईल त्यावेळेस तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता मित्रांनो, यामध्ये तुमची साहजिकच सर्वप्रथम CBT taste घेतली जाणार आहे. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, मेडिकल टेस्ट अशा वेगवेगळ्या स्तरातून तुमची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. यामध्ये EWS, OBC आणि जनरल कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी 500 रुपये तर बाकी उमेदवारांसाठी 250 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करू शकणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करणं देखील तुम्हाला अनिवार्य असणार आहे. दिलेल्या कोणत्याही वेबसाईटवरती जाऊन, RRBच्या ह्या वेबसाईट आहे यापैकी कोणत्याही वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अप्लिकेशन करू शकणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर महाराष्ट्रातून असाल तर महाराष्ट्राची जी RRB Mumbai ही जी वेबसाईट आहे वेबसाईटवरती जाऊन देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. बाकी परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, सिलेबस काय असणार आहे, वयोमर्यादा प्रत्येक पदासाठी किती असणार आहे, त्यानंतर व्हॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन कसं असणार आहे, संपूर्ण डिटेल ज्यावेळेस सविस्तर नोटिफिकेशन वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात येईल त्यावेळेस तुम्हाला मी सांगणारच आहे. त्यानंतर लगेच आपल्या चॅनलवरती या संदर्भाचा एक व्हिडिओ बनवून देणार आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, काही असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेत असतो. So thank you for watching.